इतके वर्ष बघते हे स्मितहास्य कायम आहे आणि कायमच तू सकारात्मक ऊर्जेने भेटत असतेस.
हं.
ही कायम सातत्य तू ठेवलेलं आहेस त्याच्यामधलं मी कायम तुला पॉझिटिव्ह तुला ती सकारात्मकता तुला कुठून मिळत असते? कुटुंबात अ, ही आपली आई असते किंवा कुटुंब असतं, मुलगा आहे, त्याच्यासोबतही ती ऊर्जा मिळत असते.
हं.
तू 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 कुणा सोबत ती एक्सचेंज करते ऊर्जा?
हो. अर्थात कबीर बरोबर, माझ्या मुलाबरोबर. कारण अ, कबीर हे म्हणजे माझं कंप्लीटली आता विश्वच आहे. तो अजून मला असं वाटतं लहान आहे तोपर्यंत अ, तो त्याला मी हवी आहे आणि खरं सांगायला गेलं तर मला तो जास्त हवा आहे.
हो. हो, हं.
<laughs> त्यामुळे त्याची किती गरज आहे मला माहीत नाही, पण माझी खूप गरज आहे. अ, मला असं वाटतं मी आई झाली आहे, तर मग मला ते पूर्णपणे आईपण अ, अनुभवता आलं पाहिजे. कारण अ, त्याची ही जी स्टेज आहे, ही प्रत्येक वेळेला वेगळी आहे ना आणि ती अ, जर का सुटली हातातून तर सुटली.
हं. हं.
मग परत आपल्याला काही मिळणार नाही ती.
हां, ते क्षण पुन्हा येणार नाहीत.
येणार नाहीत आणि अ, ऑफ कोर्स टीनएज नंतर मग त्यांचं एक स्वतःचं आयुष्य सुरू होतं.
हं.
तोपर्यंत तरी त्याला आई हवी आहे आणि आईला अ, कबीर खूप हवा आहे आणि ही एनर्जी मी त्याच्याकडून खूप घेत असते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर सुद्धा आम्ही जेव्हा घरामध्ये अ, देवाची गाणी लावतो आणि आता आमच्याकडे तर अ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम म्हणजे आप- आपलीच अ, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईमधली अ, जे अभंग आहेत ते किंवा आता आपले जे अभंग येतात अ, अभंग तुकाराममधले, हे आम्ही असं लावतो आणि मस्तपैकी एक छान वातावरण असतं आणि त्यांनी मला म्हणजे कबीरचे काही शब्द, काही वाक्य माझे बाबा असते तर ते काय म्हणाले असते, हे आपसूक त्याच्याकडनं येतात, कसे येतात मला काही माहिती नाही.
हं. अच्छा. हां, वाह! हो. हं. अच्छा.
पण तो असं काहीतरी बोलून जातो ना मला, की त्यांनी मला इतकी एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते आणि अ, पुढे काम सुरू होतं.
हं.
म्हणजे मला आठवतंय सुभेदार अ, चित्रपट मिळाला, तेव्हा मी त्याला त्याच्यासमोर रीडिंग करत होते आणि त्यावेळेला तो मला म्हणाला, की अ, "मम्मा हा तुझ्यासाठी खूप छान रोल आहे हां.
अच्छा.
तुझी एंट्री बघ इतकी धमाल असणार आहे. मग तू सगळं असं छान प्रिपेअर करून जा तुझ्या डिरेक्टर समोर."
किती पुढे आहे.
आणि तो केवढा लहान होता अगं तेव्हा. म्हणजे हे त्याला सुचावं साडेचार वर्षाचा होता.
किती वर्षांचा होता?
हे त्याला सुचावं अर्थात मी त्याच्या आजूबाजूला या सगळ्या गोष्टी बोलत असते, की बाबा आपण करतोय मेहनत, पण त्या दिग्दर्शकाला आवडावं किंवा <tsk> आपलं काम अ, लोकांच्या पसंतीस उतरावं, ह्या सगळ्या गोष्टी मी बोलत असते.
हं.
कुठेतरी आम्ही डिस्कस करत असताना त्यांनी ऐकलं असेल कदाचित.
हं.
पण तो हे म्हणून घेतल्यानंतर ना, मी ती वाक्य लिहून ठेवलेली आहेत माझ्या डायरीमध्ये. कारण मला असं कायम वाटतं, की अ, आता ते बोलत असताना तर कॅप्चर नाही करू शकत मी.
अच्छा.
पण तो जे बोलला ते शब्दशः मी जर का लिहिलं, तर ते मला नंतर त्याला सांगता येईल, की हे तू मला धीराचे बोल दिले होतेस.
हं. हं. तू म्हटलं होतंस. किती छान आहे.
आणि हेच मी आता परत तुला देणार आहे.
वाह! पण single mother म्हणून त्याला वाढवत असताना अ, एक पार्टनर सोबत जो संवाद असतो, मला असं वाटतं कबीर सोबत तो संवाद तुमचा जास्त होत असेल काही.
<clears throat> हो, हो.
म्हणजे एक अ, सोबत त्याची कायम असते किंवा तो सतत असतो सोबत.
हो. हो.
शूटिंगच्या वेळेस नसेल पण फोनद्वारे त्याच्याशी संवाद साध तो संवाद त्याच्यासोबत जास्तीत जास्त होतो.
हो.
मला वाटतं तो खूप असा अ, मॅच्युअरली त्या गोष्टी हँडल करतो. जसं तू म्हणालीस की साडेचार वर्षांचा असताना अशा पद्धतीचा तो म्हणतोय.
हो, हो. हो, अशा पद्धती इव्हन आता सुद्धा तो म्हणालेला, की अ, अवनीचं जेव्हा मला पात्र मिळालं त्यावेळेला तो म्हणाले की माइलस्टोन, आता माइलस्टोन हा शब्द त्यांनी कुठे YouTubeवर ऐकला असणार आहे काही म्हणजे.
हां. अच्छा, हां.
तर तो म्हणाला माइलस्टोन कॅरेक्टर आहे हां हे मम्मा, त्याच्यामुळे तू अगदी व्यवस्थित कर.
हं.
आताचं मी जे पुढचं काम करते आहे त्याच्यामध्ये मला अ, उर्दू बोलायचं होतं, तर त्याच्यामध्ये म्हणाला हे तू नीट नाही बोलत आहेस.
हं.
आणि तो बाहेर हॉलमध्ये होता, मी आतमध्ये वाचन करतेय आणि तो मला बाहेरून म्हणाला नीट नाही बोलत आहे, ते मराठीसारखे उच्चार वाटतात तुझे.
हं. अरे वाह!
सो एवढं तो त्याची इन्व्हॉल्वमेंट असते. आणि मला असं वाटतं की कलाकाराला ना अ, त्याच्याबरोबर एक टीम हवी असते आणि ती कोर टीम जी आहे ना ती कबीर आहे.
हां. हं.
कारण त्याला एक्साइटमेंट असते की मी काय काम करते आहे आणि त्याला याची जाणीव आहे.
हं.
तू म्हणालीस तसं तो मच्युअर आहे. त्याला माहिती आहे की आईने आता काही वेळ जो आहे आपल्यासाठी दिलेला आहे, काही गोष्टी तिच्या करिअरमधल्या कॉम्प्रोमाइज केलेल्या आहेत.
हं.
तर अ, त्यामुळे ती जाणीव असेल कदाचित म्हणून तो ख-, करत असेल का काय मला माहित नाही. पण तो मला ना असं खूप एन्करेज करतो जेव्हा जेव्हा काम येतं की नाही नाही आता तू आज सकाळी पण नाही नाही तुझी कार आली आहे खाली, मी करतो माझा माझा नाश्ता, तू नको माझी काळजी करूस.
किती छान आहे हे.
<laughs> सो हे मला असं वाटतं की आणि
गोड आहे. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी समजून घेतोय. समजूतदारपणा अ, त्याला
हां, पण ना वातावरण जसं असतं तसं मुलं ते ॲब्झॉर्ब करत जातात सगळ्या गोष्टी.
करत जातात. हं.
त्याच्यासाठी आपल्याला बसून शिकवावं नाही लागत किंवा संस्कार सुद्धा आपण म्हणतो तसं की असं आपण बसवून नाही करू शकत.
नाही लागत. हं.
तर अ, चित्रपट पण असे करतेय नशिबाने मी.